That was my first film as a assistant director.
हां.
रोज एक नवीन प्रॉब्लेम असायचा आणि माझी प्रोडक्शन टीम मला येऊन सांगायची की आज हे झालंय, आता आज ते झालंय.
हं.
आणि मी दोन हजार सतरा ते किती चोवीस स्टार्ट, सात वर्ष मी असिस्ट केलंय.
हां, हां.
हो, आणि ऍट the same time त्या सात वर्षात मी ऑडिशन देत होतो ऍज अ ऍक्टर म्हणून.
म्हणून हां. अच्छा.
म्हणजे माझे तीन असे फिल्म्स आहेत जे आम्ही काम केलं ते कधी रिलीजच झाले नाही.
<chuckles>
तर काय झालं तर ते त्यांनाच माहिती.
हां, हां.
ते म्हणजे आम्ही ज्या डोंगरावर होतो तो भारत, आणि आमच्या समोर जो आम्हाला डोंगर दिसत होता तो म्हणजे चायना.
हं. हं. चीन होता. <chuckles>
आणि तिकडे आम्ही शूट करत असताना मध्येच एक दहा ते बारा सोल्जर्स वरती त्या डोंगरावरती जे चढत येताना आम्हाला दिसले.
हां. नमस्कार. महाराष्ट्र मल्टीमीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत वर्तमानमध्ये मी संध्या लिमये तुमचं स्वागत करते. मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत मराठीतील एक नवीन सिनेमा Banjara. हा सिनेमा सोळा मेला प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे आणि या सिनेमाबद्दलच आपण या चित्रपटाचे लेखक दिग्दर्शक स्नेह पोंक्षे यांच्याशी गप्पा मारणार आहोत. स्नेह, तुमचं वर्तमानमध्ये खूप स्वागत.
Thank you.
बरं, तुला आहो जाहो केलं चालणार आहे याच्यामध्ये की अरे तुरे म्हणूया?
काही तू तू म्हणाले तू म्हणाला अरे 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 तुरेच करा प्लीज.
<laughs> अं, बरं, तर Banjara हा सिनेमा तुझा येतोय आता सोळा मेला आणि आतापर्यंत म्हणजे आम्ही तुला चितळेंच्या जाहिरातीमध्ये बघितलं होतं, अ, अजून काही चित्रपटांमध्ये तुझं असिस्टंट डिरेक्टर म्हणून नाव पाहिलेलं आहे.
<laughs> हम्म हम्म. हो हो हो.
तर म्हणजे विशेष म्हणजे तू आता पदार्पणच करतोय चित्रपटसृष्टीमध्ये, तर पदार्पणामध्येच तू दिग्दर्शन कसं काय निवडलंस त्याविषयी आम्हाला उत्सुकता आहे समजून घ्यायची आपल्या प्रेक्षकांना देखील.
हम्म हम्म. सो मला आधीपासून ऍक्टिंग करायची होती.
हां.
म्हणजे मी ऍक्टिंग मला अगदी acting was my always you know first love. आणि मग ओव्हर the years मी जसं सिनेमे बघत गेलो, जसं मी ज्युनियर कॉलेज कॉलेजमध्ये असताना मी खूप सिनेमे बघितले.
हम्म.
म्हणजे आपण वर्ल्ड सिनेमा इंट्रोड्यूस झाला, मित्रांनी सांगितलं अरे हा बघ त्या डिरेक्टरचा सिनेमा बघ, मग तशी तशी ती आवड येत गेली फिल्म मेकिंगमध्ये.
हो. हो.
आणि साईड बाय साईड मी असिस्टंट डिरेक्टर म्हणून काम करत होतोच, त्यामुळे ना ते ऑन सेट जो एक एक्सपिरियन्स असतो तो कम्प्लिटली वेगळा असतो.
हम्म. हम्म. हो.
सो मग ते ठरलं, म्हणजे ते असं काही प्लॅन केलं नव्हतं, ते ओव्हर the years त्याची खूप मला आवड होती आधीपासनं.
हम्म.
आणि ते मी जेव्हा ऍक्च्युली काम करायला लागलो तेव्हा मला असं झालं की अरे खूप खूप मस्त आहे हे, त्यामुळे you know I always wanted to be that director actor.
<chuckles> Yes. आणि या पहिल्याच Banjara सिनेमामध्येच तुम्ही एक खूप मोठा विक्रम केलेला आहे. म्हणजे मी असं वृत्तपत्रात वाचलं की Banjara हा म्हणजे सिक्कीममध्ये शूट झालेला पहिला भारतीय चित्रपट आहे.
हो हो हो
म्हणजे पूर्ण सिक्कीममध्ये शूट झाला हा चित्रपट.
करेक्ट.
हा, आणि त्याचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे तुझे वडील शरद पोंक्षे, ज्यांना आपण मराठीतले एक मोठे कलाकार, नाट्य क्षेत्रातले, सिनेमा क्षेत्रातले कलाकार म्हणून ओळखतो, त्याबरोबरच भरत जाधव आणि सुनील बर्वे ही दिग्गज मंडळी तुझ्या चित्रपटात काम करतायत.
हो
तर हे सगळं शिवधनुष्य उचलणं म्हणजे तीन महान कलाकारांना दिग्दर्शन करायचंय आणि ते पण सिक्कीममध्ये तुमचं एक साठ टक्के शूटिंग झालंय असं मी वाचलंय. तर हे केवढं मोठं चॅलेंज होतं तुझ्यासाठी?
जास्तच.
अ, खूप मोठं चॅलेंज होतं ऑनेस्टली, पण ते चॅलेंज कधी वाटलं नाही.
अच्छा.
म्हणजे अ, इतके प्रॉब्लेम झालेत, खूप प्रॅक्टिकल, इतके शूटिंगवरती आम्हाला म्हणजे रोज एक नवीन प्रॉब्लेम असायचा आणि अ, माझी प्रोडक्शन टीम मला येऊन सांगायची की आज हे झालंय, आता आज ते झालंय.
हां. हं. हं.
पण आम्ही सगळेच, अख्खी टीम म्हणजे माझी, not just me, मी काय, बाबा काय, किंवा अख्खी माझी team, direction team, production team, सगळेच आम्ही सगळे आम्ही इतके पॅशनेट होतो ना की आम्हाला हे करायचंच आहे.
हं.
आता हे ठरलंय की नाही इकडे येऊन करायचंय, त्यामुळे आम्ही ते करायचो आणि जो प्रॉब्लेम येईल तो आम्ही सॉल्व्ह करायचो आणि मी पुढे जायचो.
हो. हं, हं. हं, हं, हं.
राहिली गोष्ट सिक्कीममध्ये, हा ऍक्च्युली हे आम्हालाही माहिती नव्हतं.
हां, मग सिक्कीमच का निवडलं?
मी
म्हणजे आता हे आहे आपलं हिमालयातले अन्य ठिकाणं आहेतच.
हम्म हो हो करेक्ट करेक्ट करेक्ट.
म्हणजे सिमलाला सगळेजण जातात, तिकडे शूटिंग होतं, कुलू मनालीला होतं. सिक्कीमला का गेलात तुम्ही?
मी सिक्कीमला दोन हजार एकवीस ला I think, एकवीस, हा एकवीसलाच मी माझ्या फॅमिली बरोबर फिरायला गेलेलो सिक्कीमला आणि त्यामुळे मला ती जागा माहिती होती.
अच्छा.
आणि अं, मी जेव्हा फिल्म लिहिली तेव्हा माझ्या डोक्यात अं, दोन ठिकाणं होती, एक उत्तराखंड होतं आणि एक सिक्कीम होता.
हां. हं.
कारण मी दोन्ही ठिकाणी गेलेलो आहे.
अच्छा. ओके.
मी उत्तराखंडला पण अं, बऱ्याच दोन तीन वेळा गेलेलो आहे.
हं.
आणि I was like की ह्याच्यामधनं काहीतरी मला चूज करायचंय, कारण हे दोन आमच्या जे लोकेशन्स जे मी लिहिलेले आहेत फिल्म्समध्ये, सो त्याला ते सूट होणारे होते.
हं, हं, हं. अच्छा.
आणि मग असं झालं की उत्तराखंड जागा अशी आहे की ना, अं, उत्तराखंडचा जो लँड आहे तो असा आहे, स्लोप आहे, म्हणजे तुम्ही किती वरती गेलात तरी तुम्हाला कायम अशी एक चढण लागते.
हं. हं, हं.
सिक्कीमचा तो तसा नाही आहे. सिक्कीममध्ये तुम्ही काय होतं, एक अजून अजून जे आठ हजार फुटावर आहात तर तुम्हाला फ्लॅट लँड मिळतो.
हं. अच्छा.
अजून एक दोन हजार वरती गेलात की तुम्हाला तिकडे पण फ्लॅट लँड मिळतो. असं नाहीये की असा स्लोप आहे.
हं, हं.
म्हणजे सो ते सिक्कीमचं वैशिष्ट्य आहे.
अच्छा.
आणि मला माझ्या फिल्ममध्ये तसा फ्लॅट लँडची अपेक्षा गरज होती, कारण स्क्रीन प्ले तसा आहे, स्टोरी तशी आहे म्हणून.
हं, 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 हं. बरोबर.
अं, त्यामुळे सिक्कीम या.
अच्छा. पण मग तिथे पण किती मायनस टेम्परेचरमध्ये तुम्ही काम केलं आहात.
खूप, हो हो.
किती जणांचा क्रू होता? किती जणांना हँडल करावं लागलं?
आम्ही इथून एक एकशे दहा लोक अप्रॉक्सिमेटली लोकांना मी मुंबईतनं घेऊन गेलेलो.
अच्छा.
आणि मग तिथे अजून आमचे एक ऐंशी ते शंभर लोक अजून जे सिक्कीम मधले जे लोक होते ती अं, आम्हाला त्यांनी जॉईन केलं.
हां, हां. हं, हं.
असं आम्ही एक अडीचशे पावणे तीनशेचा क्रू होतो अख्खा.
एवढ्या सगळ्या लोकांना मोर दॅन वन मंथ तिथे ॲडजस्ट करणं, सगळ्यांना व्यवस्थित त्यांचं मॅनेज करणं खूप कठीण होती गोष्ट.
हो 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 हो. <laughs> होती, पण I think yeah we have managed it.
<laughs> हां. Okay. आणि मग तिथे आपण म्हणतोय की आता सिक्कीम म्हणजे जवळपास तुम्ही चायनाच्या बॉर्डरवरती गेला होतात.
हो हो हो.
हां, तर त्यामुळे अनेक ठिकाणी तुम्हाला तिथल्या लोकल माणसांचं खूप सहकार्य मिळालं असेल किंवा तिथल्या मिलिटरीची परमिशन लागल्या असतील.
हम्म हम्म हम्म.
तर त्यातला एखादा असा रिमेंबरिंग किस्सा आहे का तुला झालाय का?
अं, किस्से खूप आहेत.
हां.
त्याच्यामध्ये काही किस्से मी आता सांगू शकणार नाही कारण मी स्टोरी रिव्हील करेन.
हां.
पण एक किस्सा मी तुम्हाला नक्की सांगेन, म्हणजे आम्हाला परमिशन्सच्या बाबतीत आमचे जे लाईन प्रोड्युसर आहेत तिकडचे, पारस छेत्री म्हणून, म्हणजे I should mention his name, कारण सो ते सिक्कीम मधले I think खूप कमी तिकडचे लाईन प्रोड्युसर आहेत.
हं. हां, हां. हां.
सो त्याच्यामधला एक one of the biggest line producer is Paras Chhetri.
हं, हं. Line producer काय असतं हे सांगा.
लाईन प्रोड्युसर म्हणजे तिकडच्या ठिकाणी आम्हाला ज्या लागणाऱ्या गोष्टी असतात, म्हणजे बी it कॅमेरापासनं ते अगदी ज्युनियर आपलं कोऑर्डिनेटर असेल, अजून कोणी काही असेल, खाण्यापिण्याची सगळं शूटिंगला लागणारी ए टू झेड ज्या तिथल्या, म्हणजे आपण एक म्हणतो ना की आपण कुठे गेलो मुंबई आपल्या घराच्या किंवा आपल्या सिटीच्या बाहेर आपण गेलो तर आपल्याला तिकडचं काही माहिती नसतं.
हां. हो, हो. हं. हं, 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 हं. हं, हं. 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 हं, हं.
आपल्याला जरी किती नॉलेज जरी असलं ॲज अ प्रोफेशनल म्हणून, पण आपल्याला आपण कायम तिकडच्या माणसाला विचारतो की अरे बाबा इकडे खायला प्यायला काय चांगलं मिळतं किंवा इथे शॉपिंगला काय आहे तुला माहितीये का?
हं. हं. हं, हं.
एक्झॅक्टली लाईन प्रोड्युसर तेच करतो,
अच्छा, मग ते त्यांचं नाव परत सांगशील?
पारस छेत्री.
अच्छा.
सो ते आम्हाला सगळं तिकडच्या ज्या सगळ्या गोष्टी, he was helping us with the permissions, with everything honestly.
हं. हं. हं.
So त्या माणसामुळे परमिशन्स आमच्या अजून सोप्या झाल्या.
हं.
आम्हाला सगळ्यांनी तिकडच्या गव्हर्नमेंटनी, म्हणजे तिकडचे गँगटॉकचे जे कलेक्टर आहेत तुषार निखारे म्हणून, त्यांनी खूप आम्हाला सहकार्य केलं.
हं, हं. हं, हं. हं, हं.
इनफॅक्ट सगळे आर्मी ऑफिसर्सच्या तर म्हणजे मी I mean I always be grateful.
हं, हं.
So तुम्ही किस्सा जो विचारलात, सो आम्ही शूट करत होतो चौदा हजार फुटावर आणि क्लायमॅक्स होता आणि तिकडे बेस कॅम्पच आमचा लागलेला काहीतरी दहा हजार फुटावरती, जिथे सगळं <laughs> जेवण, जिथे आमची सगळी बाकी टीम, कॉस्ट्युमच्या पेट्या, ह्या पेट्या, कॅमेराचे सगळं सगळं तिकडे बेस होता.
हां. बापरे! हं. हं. <laughs> ठीक आहे. हं. हं.
आणि आम्ही वरती होतो अजून चार हजार फुटावरती डोंगरावर. तर ते म्हणजे आम्ही ज्या डोंगरावर होतो तो भारत, आणि आमच्या समोर जो आम्हाला डोंगर दिसत होता तो म्हणजे चायना.
हं. हं. चीन होता.
आणि तिकडे आम्ही शूट करत असताना मध्येच एक दहा ते बारा सोल्जर्स वरती त्या डोंगरावरती जे चढत येताना आम्हाला दिसले.
हां. अच्छा.
तर सगळी टीम आधी घाबरली, म्हटलं बाबा झालं काय अचानक, आर्मी काय येते, आम्ही काय चुकीचं केलंय का, का बाबा काही आमच्या टीम मेंबरनी काही चुकीचं चुकून काही झालंय, we don't know.
हं, हं. हं, हं. हं.
सो ते आले वरती आणि त्यांनी पहिलाच प्रश्न विचारला की ये फिल्म का डिरेक्टर कौन है?
हं, हं.
तर मी तिकडेच होतो ऑब्व्हियसली, म्हटलं मी आहे सर. तर म्हणाला की मी मी त्यांना विचारलं की कुछ प्रॉब्लेम हुआ है, कुछ हुआ है?
हां.
तो तो म्हणाला नहीं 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 कुछ प्रॉब्लेम नहीं हुआ है, आप इतने लोगों को लेके आए हो मुंबई से, हम लोग इतने साल से यहाँ पे हमारी पोस्टिंग है, हमने कभी किसी को आते हुए नहीं देखा यहाँ पे, एक भी शूटिंग वाले को नहीं देखा यहाँ पे, तो टूरिस्ट भी अलाउड नहीं है.
हां. हां, हां, हां. हं, हं.
वो तो आपको एक स्पेशल परमिशन आपको फिल्म के लिए आपको करना था, इसके लिए आपको मिल गया.
हं.
तो मैं बस देखना चाहता था कि ये कौन लोग हैं <laughs> जो इतनी दूर से शूट करने आए हैं और मैं आपको बधाइया देने आया हूं.
हं. हं, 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 हं. हां, हां.
हे त्याचं वाक्य होतं. आणि त्यांनी आम्हाला विश केलं म्हणजे you know, आणि मला ते इतकं म्हणजे त्यांना काहीच गरज नव्हती.
हं, हं, हं.
अख्खा तो डोंगर चढून यायला एक एक दीड तास लागतो.
हं, हं.
म्हणजे आम्ही जिथे ज्या स्पॉटवरती होतो ते सात आठ जण, काय don't know, दहा बारा जण ते सगळे चढत आले फक्त एवढं बोलण्यासाठी की ऑल the best, की तुम्ही मुंबईवरनं एवढं करून आलेला आहात तर आम्हाला तुम्हाला फक्त ऑल the best करायचंय हे सांगण्यासाठी ते एवढे लांब आले.
हं, हं. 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 हं, हं. great. <chuckles> एवढा हां, हां. बरोबर. हं, हं, हं.
आणि एवढंच नाही, त्यांनी वरतून मला हे सांगितलं की तुम्हाला कसलीही गरज लागली, कारण ऑक्सिजन नव्हता, आम्ही सगळे ते ऑक्सिजन स्प्रेज मिळतात आजकाल, ते स्प्रे सगळ्यांच्या खिशात होते, कापूर असतो तो तो होता.
हं. हं, हं. हो. हो. हं, हं. हं.
तो म्हणाला की तुम्हाला कसली गरज लागली, बीट मेडिकल किंवा कसली ट्रान्सपोर्टेशन कसली, आम्ही इथे आहोत,
हं. हं, हं. हं, हं. <chuckles> ग्रेट आहे.
ही आमची जबाबदारी आहे, तुम्ही आलेला आहात, आम्ही इथे आहोत.
हं.
त्यामुळे म्हणजे मी I don't know how to say thank you. माझ्या फिल्ममध्ये सगळ्यात पहिलं टायटल आहे त्यांच्यासाठी मी हे केलंय, special thank you to Indian Army म्हणून.
great. <chuckles> तर आता हे असे छान अनुभव तुला तिकडे आले म्हणजे तेवढ्या चिल्ड वातावरणात, एवढ्या टेन्शनमध्ये त्यांचा एक तुम्हाला शुभेच्छांची ऊब मिळाली तिथे एक छान, असं आपण म्हणू शकतो.
येस, हो हो हो, ॲब्सोल्युटली,
हां, आणि आता तिथे तुम्ही तर असं मगाशी म्हणालास तू की तिथे तुम्ही डान्स पण शूट केलाय.
हो.
हां, आणि एवढं सगळं म्हणजे ॲडव्हर्स क्लायमेट होतं, थंडी होती, तर ते सगळं कसं मॅनेज केलं?
हम्म, हम्म,
म्हणजे वातावरणाचे जे चॅलेंजेस होते त्याच्यावरती कशी मात केली तुम्ही लोकांनी?
हम्म, हम्म.
आणि विशेष म्हणजे तू तीन दिग्गज कलाकार आहेत त्याच्यामध्ये आणि मग फिफ्टी प्लस आहेत सगळेच जण आता, म्हणजे हे पण पोंक्षे सर हो, तर म्हणजे अशा त्यांचे तब्येती सांभाळणं, त्यांच्या कलानी घेणं, हे सगळं कसं मॅनेज केलं आणि त्यांचं सहकार्य कसं लाभलं?
हो हो हो, तर सिक्स्टी टच होतील ते. करेक्ट करेक्ट. <chuckles> काही नाही, आम्ही त्यांना एक एकतर जेव्हा मी नरेट केली फिल्म तेव्हा मी सगळ्यांना, म्हणजे बाबा माझे असले मला माहिती आहे त्यांची हेल्थ काय आहे सगळं, तरी ते जस्ट कॅन्सर मधनं उठलेले, त्यामुळे मला ते एक चॅलेंज होतंच.
हो. हां. हो, तेच मोठं चॅलेंज होतं. हां. हं.
पण मी भरत सरांना आणि सुनील सरांना दोघांना मी एक आयडिया दिलेली की बाबा असं असं आहे, या टेम्परेचरमध्ये आम्ही शूट करणार आहोत, तुमची काही मेडिकल कंडिशन नाही आहे ना, किंवा तुम्हाला असं कधी काही you know या वयात डायबिटीज असतात, हे असतात, तर मला माहिती नव्हतं कोणाला असं काही आहे का.
हं. हं. हं, हं. हं, हं. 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 हं.
सो मी त्यांना एक, आपण म्हणतो ना डिस्क्लेमर, त्यांना एक देऊन ठेवलेलं की असं असं आहे, तुम्हाला चालेल ना, म्हणजे हेल्थला असं काही प्रॉब्लेम नाही ना होणार.
हं.
ते म्हणले काहीच इश्यू नाही आहे, we can we can go for it.
हं. हं, हं.
आणि मग ते जेव्हा आले तिकडे तेव्हा म्हणजे मला असं वाटलेलं की कदाचित ते बसतील किंवा you know शांत ठिकाणी एका खुर्ची टाकून बसतील, आपापलं you know हे करतील वगैरे वगैरे, पण नाही, तिघांनी इतकी मजा केलेली आहे तिकडे.
हां. <laughs>
म्हणजे आम्ही सगळ्यांनीच इनफॅक्ट ते जेव्हा सेटवर होते तेव्हा आम्ही सगळेच असे चार्ज बसायचो.
हां, हां.
आणि कारण मी पहिल्यांदा या लोकांबरोबर काम करतो, मी एवढे वर्ष लहान असल्यापासून मी फक्त बघितलंय यांना किंवा आपण you know cinema T V मधनं बघितलंय, आणि आता मी यांना कट टू डिरेक्ट करतोय आणि ते पण <laughs> सिक्कीम मध्ये.
हो, हो. हं. हं, हं, हं. हं.
I mean खूप खूप सुंदर होतं ते एक्सपिरियन्सच, तो अमेझिंग होता. आणि त्यांनी खूप कॉपरेट केलंय.
हं. हं, हं, हं.
म्हणजे मी भरत सर आणि सुनील सरांनी जेवढं कॉपरेट केलेलं आहे तेवढं इव्हन संजय मोने सर, संजय मोने सर पण आहेत आपल्या फिल्ममध्ये, ते पण आहेत.
हं. हं, हं. हं, हं. अच्छा, ते पण आहेत. ग्रेट. <chuckles> मस्त.
या आता त्यांचा रोल काय ते तुम्हाला सोळा मेला समजेल, पण तेही आहेत.
हां, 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 हां. हां.
या तिघांनी म्हणजे
<clears throat>
I don't know, म्हणजे प्रत्येक गोष्टीत मला आणि बाबांना इतकं सहकार्य केलंय आणि इतक्या लेवलला जाऊन की मी कधीच विसरू शकत नाही ते, म्हणजे मी कधीच विसरणार
हं, हं. हं, हं. हं. हं, हं. म्हणजे आता तुझे पदार्पणातच डिरेक् दिग्दर्शन आहे आणि तुझी टीम म्हणजे साधारण तुझ्याच वयाची आहे बऱ्यापैकी असं तू म्हणालास मगाशी, तर त्यांच्याविषयी सांग ना, कसं काय?
नाही. हो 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 हो. सो काही नाही, माझी मी डे वनला माझ्या बाबांना म्हटलं की असं असं आपण आता करतोय आणि माझं प्री प्रोडक्शन जे टीम गोळा करणं एक असतं,
हां. हो.
तर तेव्हा आमचा ईपी आहे आशिष नारखेडकर म्हणून.
हं.
सो आशिष दादाला म्हटलं म्हटलं आपल्याला सगळी जी टीम हवी आहे ती सगळी म्हटलं मला यंग हवी आहे.
हं.
मला असं कोणी म्हणजे असं नाही की <laughs> एक्सपिरियन्स नकोच आहे, पण let's try and get those people who are hungry, you know, कारण मला तसे लोक आवडतात.
हं. हं, हं.
मी स्वतः तसा आहे, मला कधी कोणी चान्स दिला नाही असा डायरेक्ट की बाबा तू असोसिएट डिरेक्टर म्हणून काम कर किंवा तू you know production controller म्हणून, असं मला कधी चान्स मिळाला नाही मला जेव्हा मी असिस्ट करत होतो.
हं, हं. हं.
पण मला असं झालं की यार नाही यार, जेव्हा जेवढी यंग जनरेशन असते, जेवढी यंग लोक असतात, तेवढं एक सेटवरती तशी एक वाईब राहते, you know that energetic vibe राहते.
हं, हं. बरोबर.
त्यामुळे काही नाही, आम्ही जस्ट इंटरव्ह्यूज, एक एक ऑडिशन, ऑडिशन नव्हे, एक एक रेझ्युमेज येत गेले मला. माझी डिरेक्शन टीम, इनफॅक्ट माझे जे असोसिएट आहेत डिरेक्शन, ते दोघंही पहिल्यांदा असोसिएट म्हणून काम करतायत.
हं, हं. हं, हं. हं, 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 हं.
सो मला खूप लोकांनी सांगितलं की तू अरे कुठल्या तरी एक्सपिरियन्स you know व्यक्तीला घे असोसिएट म्हणून वगैरे.
हं. हं, हं, हं. हं.
मी म्हटलं नाही, ते मला ह्यांनाच घ्यायचंय, मला कॉन्फिडन्स आहे.
हं.
आणि त्या दोघांनी, ऋग्वेद आणि सई म्हणून आहेत, त्यांनी खूप छान काम केलं.
हां.
सगळ्यांनीच, म्हणजे सगळ्यांनीच, अख्ख्या डिरेक्शन टीम, प्रोडक्ट, सगळेच, ऑल ऑल my team, इव्हन माझा प्रोडक्शन डिझायनर सतीश गवळी, माय कॉस्ट्युम डिझायनर तृषाला, यांनी पण ज्या कंडिशनमध्ये त्यांनी मला साथ दिली, त्यांनी असं कधीच म्हटलं नाही की अरे आता कपडे वाळत नाहीयेत बाबा, आता मी दुसऱ्या दिवशीचे कॉस्ट्युम कुठून देऊ, काय देऊ.
हं, हं. <laughs>
त्यांनी काहीतरी मॅनेज केलं, काहीतरी हे केलं. आमचे दोन टेंट उडून गेले तिकडे.
हां. हो. हां.
एकदा वादळ आलं आणि मी सेटवरती पोचण्याचे दोन टेंटच उडून गेले, डोंगरात गेले.
हां. हं, हं, हं. हं, हं.
पण माझ्या प्रोडक्शन डिझायनर जो आपला सतीश गवळी म्हणून, त्यांनी कधी मला असं नाही सांगितलं की अरे आता नाही होणार वगैरे.
हं. हं, हं.
काहीतरी त्यांनी जुगाड करून, मॅनेज करून ते आम्ही पार पाडलं.
हं. हं, हं. नाही, ती एक तरुण वाईब होती, सगळी एनर्जी होती, सगळे एकत्र आले आणि जे तुमच्याकडे दिग्गज कलाकार होते त्यांनी देखील खूप सहकार्य केलं.
वाईब होती, एक्झॅक्टली एक्झॅक्टली. खूप खूप खूप.
तर आता पुढचा प्रश्न असा की याचं तू लेखनही केलंयस आणि पटकथाही तू लिहिलेली आहेस.
हो हो.
तर हा शूटिंगचा कालावधी किती होता आणि त्याच्या आधी तुझी थॉट प्रोसेस सुरू होऊन त्याचं लेखन आणि पटकथेत रूपांतर व्हायला किती काळ तू काम करतोयस याच्यावरती?
हम्म. सो मी ह्याच्या आधी एक फिल्म लिहिलेली लिहिलेली आहे म्हणजे, पण ती हिंदी फिल्म आहे त्यामुळे आणि त्याचं स्केल वगैरे सगळंच खूप मोठं आहे, इव्हन बजेट पण त्याचं खूप मोठं आहे.
हां. अच्छा. हं, हं.
त्यामुळे ती मी जरा होल्डवर ठेवली.
हं, हं.
पण कोणी एवढे मोठ्या स्केलचं फर्स्ट टाइम डिरेक्टरला कोणी देणार नाही.
हो. हं. हं.
म्हणजे जेव्हा मी मराठी फिल्म करण्याचा विचार केला तेव्हा मला असं झालं की मला काहीतरी नवीन करायचं आहे.
हं, हं, हं.
मला तोच तोचपणा जो आपल्याला मला करायचा नाहीये.
हं. हं.
तर नवीन काय करू शकतो? मला मी स्वतः मला रोड ट्रिप हा भयंकर मला आवडतो. म्हणजे हा विषय मला मी आत्ताही सांगितलं तरी मी आत्ताही रोड ट्रिपला जायला तयार आहे.
हं.
आणि मी स्वतः गेलोय, बऱ्याच रोड ट्रिप्सला गेलोय, मी बाईक राईड्सवर गेलोय, मी ट्रेकिंग केलेत.
हं.
त्यामुळे मला ते त्या सगळ्याची खूप आवड आहे.
हं, हं.
आणि मग I was like की मराठीत असं full fledged out and out road trip कधी झाली नाहीये.
हं, हं.
म्हणून आपल्याकडे झाल्यात, पण ते खूप वर्षाआधी पण झाल्यात आणि त्याला काहीतरी एक ड्रामा किंवा एक एक जॉनर, दोन जॉनर मिक्स करून ते झालेले आहेत.
हो. हं, हं.
Road trip in general as a single genre एक आउट अँड आउट कधी झालेली नव्हती in a commercial cinema.
हं. हं, हं. हं, हं. हो.
So that excites you know that excited me and I was like की let me let me just give it a thought.
हं.
आणि मग मी लिहायला घेतली.
हं.
ऑनेस्टली खोटं वाटेल लोकांना, पण अख्खी स्टोरी, स्क्रीन प्ले आणि डायलॉग्स हे माझे आठ दिवसात लिहून झाले.
हां. हां. ग्रेट.
<laughs> म्हणजे even I was surprise <laughs> even I was surprise.
<laughs> म्हणजे सगळेच विक्रम आहेत या चित्रपटाच्या नावावरती. <chuckles> हां.
मी लिहित गेलो लिहित गेलो. ते काय असतं ते ते ना जे रायटर्स आता बघतायत ना त्यांना कळेल मी काय म्हणतोय ते.
हां, हां. हो, हो. हां, हां, हां. ते लिंक लागलं, किक बसणं म्हणतात तसं आहे.
कदाचित लोकांना कळणार नाही हा की अरे सात दिवसात असं कसं, बाकी लोक तर एक एक वर्ष घेतात किंवा you know what ever सहा महिने घेतात.
हां, हां. हां, हां.
ते असं काही नसतं.
हां.
तुम्ही एक दिवसात पण अख्खी फिल्म लिहू शकता.
हं, हं, हं.
तुमची त्या वेळेला थॉट प्रोसेस काय आहे, तुमची ते आपण एक म्हणतो ना Creative juices किती वेगाने ते फ्लो करतायत तुमच्यामध्ये,
हं. <clears throat> हं. हं, हं. हं.
It's just that.
बरोबर आहे.
तुम्हाला थॉट आला तर तुम्ही लिहित सुटता, नाही आला, जसं आता ह्याच्या Banjara च्या आधीची मी फिल्म लिहिली आहे, मी एका पॉइंटला येऊन अडकलो.
हां. हां. हं. ब्लॉक झाला तर.
मी चार महिने मी त्याच्या मला अजून ते मिळालं नव्हतं त्याचं उत्तर, म्हणजे ते मी पुढेच जात नव्हतो, अडक अडकून बसलेलो.
हां, हां. हां.
I think तीन चार महिन्यात अचानक मला मी कुठेतरी जात असताना मला क्रॅक झालं आणि ते पुढे गेली गाडी. So you never know. So मी काय आठ सेव्हन एट डेज मध्ये मी लिहिला, एक दोन किती तीन वर्षाआधी लिहिलाय पिक्चर, दोन हजार बावीस ला लिहिलाय मी.
हं. अच्छा. हं, हं.
आणि लिहिल्यानंतर मी पहिली बाबांना ऐकवली फिल्म.
हां, <chuckles> घरातच.
माझ्यासाठी ते बिगेस्ट क्रिटिक आहेत, म्हणजे ते <laughs> बाहेर एवढे ब्लंट आहेत.
<chuckles> हां.
तर <laughs> तर मी म्हटलं मी असा असा सिनेमा लिहिलाय.
हां.
त्याच्या आधीचा पण मी त्यांना ऐकवलेला, त्यांना खूप आवडलेला.
हं, हं.
तर मी म्हटलं की हा ठीक आहे, ऐकव मला.
हं.
तर मी ऐकवली अख्खी, प्रॉपर नरेशन दिलं मी त्यांना तीन तासाचं.
हं, हं.
त्यांना खूप आवडला, त्यांना प्रचंड आवडला.
हां.
म्हणजे त्यांनी इनफॅक्ट त्यांच्या दोन तीन मित्रांना पण सांगितलं की अरे यार खूप मस्त झालंय सिनेमा लिहून.
हं, हं, हं.
आणि मग then एक जर्नी असते प्रत्येक फर्स्ट टाइम डिरेक्टर फिल्म मेकरची. मग ती स्क्रिप्ट घेऊन मी सगळ्या प्रोड्युसर्सकडे फिरलो. दोन वर्ष, दोन अडीच वर्ष मी फिरत होतो आणि साधारण सगळ्यांकडे मी गेलेलो आहे आणि सगळे रिजेक्शन्स मला मिळाले आहेत.
हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे अर्ध्याहून जास्त वेळेला तर लोकांनी ऐकली पण नाही स्टोरी.
हं, हं.
अर्ध्याहून जास्त लोकांनी आपली पाच मिनिटात स्टोरी ऐकव, दहा मिनिटात स्टोरी ऐकव, हे असे मला मिळाले रिॲक्शन्स.
हं, हं. अनुभव आले. हां.
सो ठीक आहे, मग मी फाईट करत गेलो आणि फायनली मला आमच्या ज्या निर्माती आहेत म्हणजे रोहिणीताई विजयसिंगराजे पटवर्धन,
हं. हो.
त्यांनी सो त्यांचा बाबांशी खूप चांगला संबंध आहे. म्हणजे दरवर्षी ते बाबा व्याख्यान पण देतात त्यांच्या त्या सांगलीच्या you know घरात.
हं, हं. हं, हं.
सो मी बाबांना विचारलं की आपण एकदा ह्यांना विचारून बघूया का की you know.
हं, हं.
तर मला बाबा, आज I still remember that day, बाबा म्हणाले की अरे आता ते बिचारे you know they are seventy plus, मग ते कसं करणार काय, म्हणजे जरी I don't think काही त्याच्यात चान्सेस आहेत, एक दोन पाच टक्के चान्सेस असतील.
हं. हं. हं.
मी म्हटलं मला चालेल, मी दोन टक्क्यावरती पण जायला तयार आहे, मला रिग्रेट नकोय.
हं. विचारू पण विचारूया तर किमान विचारूया.
हा विचारून बघू, नाही झालं तर नाही झालं.
हां, बरोबर.
तसंही रिजेक्शन मी म्हणजे I was just काय म्हणतात त्याला, मी इतकं युज टू झालेलो त्या नो <laughs> या शब्दाला की अरे ठीक आहे, let me just take one more chance.
हां. हं. हां.
आणि काही नाही, मग मी त्यांना अप्रोच केलं, ते म्हणाले की हो एकदा तुम्ही ऐकवा प्लीज. मग मी त्यांच्या घरी गेलो, मी त्यांना अख्खी स्टोरी ऐकवली आणि त्यांना भयंकर आवडली.
हं, हं. हं.
आणि त्यांनी मला लगेच एक पुढच्या दहा पंधरा दिवसात, I think Ganpati होता, मला असं अजून आठवतं, हा
होय, हां.
बाप्पा <laughs> आणि माझ्या घरातलं, माझ्याकडे दीड दिवसाचा गणपती येतो.
हां.
सो आम्ही विसर्जन केलं आणि एक्झॅक्ट विसर्जन झाल्यानंतर काही तासात मला त्यांनी ही न्यूज दिली की आपण आम्ही रेडी आहोत इन्व्हेस्ट करायला आणि आपण करतोय.
हं. हं, हं. हं, हं, हं. ग्रेट. बाप्पा प्रसन्न झाला.
<laughs>
<laughs> अ, बरं, आता हे सगळं आपल्या लेखक दिग्दर्शक तू आहेसच स्वतः, दिग्गज कलाकारांबद्दल झालं. आता आपल्या प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल हिरोईन बद्दल. तर हिरोईन कोण आहे?
हिरोईन <laughs>
<laughs> अजून दडलेलं आहे ते.
हिरोईन सरप्राईज आहे.
अच्छा.
<laughs>
हां.
या तेवढंच मी सांगू शकतो आता.
हां, हां, हां.
मग तुम्हाला ट्रेलर किंवा गाणी येतील त्याच्यात तुम्हाला कळेलच.
हो, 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 हो. बरं, याची गीतं कोणी लिहिली आहेत? गाणी कोणी लिहिली आहेत?
गाणी लिहिलेत आमचे the great Guru Thakur.
Great. अरे बापरे! भारीच. एक number.
I mean greatest. I just love him.
<chuckles>
I love I love him.
मस्त.
म्हणजे आमची बघा म्हणजे किती मोठं नशीब आहे.
गुरुची गाणी पहिल्या चित्रपटाला तुझ्या मिळणं खूप मोठी गोष्ट आहे. मग ते पूर्ण तुम्ही त्यांना स्टोरी ऐकवूनच मग लिहिणार ना ते म्हणजे?
हो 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 म्हणजे मी गुरु सरांना पहिल्यांदा नाही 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 मी मला अख्खी स्टोरी म्हणजे मी मला ते आवडत नाही तेवढं सिच्युएशन आणि त्यांनाही ते आवडत नाही.
हां. मग नुसतं सिच्युएशन सांगून नाही, तुम्ही अख्खी स्टोरी सांगणार आहात. हां, हां. हं, हं. त्यांना तेच एवढी मोठी व्यक्ती आहे तर.
करेक्ट. सो मी जेव्हा पहिल्यांदा गुरुदादांना फोन केला, असं असं आहे, मला स्टोरी ऐकायला यायचंय, मी त्यांच्या घरी गेलो, त्यांनी अख्खी फिल्म शांतपणे बसून अख्खी फिल्म ऐकली.
<clears throat> हं, हं. हं, हं.
मी प्रॉपर नरेशन दिलं त्यांना.
हं.
त्यांना त्यांनाही खूप आवडला पिक्चर.
हं.
त्यांनाही असं झालं की काहीतरी वेगळं आहे यार, मला काहीतरी वेगळं करायला ना एक तिकडे एक स्कोप आहे. So even he was excited.
हं.
आणि चार गाणी आहेत फिल्ममध्ये आणि तुम्ही ते ऐकायलाच लवकर आता.
होय. <chuckles>
आमचं एकवीस तारखेला गाणं येतंय.
अच्छा.
ऑल्दो हा इंटरव्ह्यूच्या नंतर होईल, पण स्टील
हां, हां, हां. अच्छा.
खूप खूप सुंदर लिहिली आहेत गाणी आणि तेवढीच सुंदर कंपोज केली आहेत अवधूत गुप्तेने.
ग्रेट टोन किती काय स- म्हणजे अक्षरशः भाग्यवान आहेस स्नेह.
<laughs> ऍब्सोल्युटली ऍब्सोल्युटली खूप लकी आहे मी.
<laughs> म्हणजे तीन ग्रेट कलाकार आहेत, एक ते आहे गीतकार, संगीतकार, सगळ्यात मस्त एकदम जुळून आलेली आहे भट्टी एकदम.
हो, हे दोघं दिग्गज आहेत, सगळे आहेत, त्यामुळे <laughs>
<laughs> तर स्नेहा, आता या Banjara चित्रपटाच्या निमित्ताने तू दिग्दर्शनात पदार्पण करतोयस, म्हणजे फुल पूर्ण दिग्दर्शक म्हणून तुझी जबाबदारी. तर या चित्रपट क्षेत्रामध्ये तू याच्या आधी काय काय काम केलेस आणि किती वर्ष या क्षेत्राशी कनेक्टेड आहेस?
मी टू थाउजंड सेव्हन्टीन पासन मी पहिल्या टू थाउजंड सेव्हन्टीन मध्ये मी पहिली पहिली एक फिल्म केलेली.
हां.
अगदी छोटी बजेटची एक फिल्म होती जी कधी रिलीजच झाली नाही. तेव्हा मी असिस्टंट डिरेक्टर होतो आणि that was my first film as a assistant director.
अच्छा.
आणि मी दोन हजार सतरा ते किती चोवीस स्टार्ट सात वर्ष मी असिस्ट केलंय.
हां, हां. बरोबर.
आणि वेब सिरीज केली आहे.
आणि विविध अ, प्रकारच्या ह्याच्यात केलायस.
हो हो वेब सिरीज केली आहे, फिल्म्स केलेत.
हां.
म्हणजे माझे तीन असे फिल्म्स आहेत जे आम्ही काम केलं ते कधी रिलीजच झाले नाही.
<chuckles>
तर काय झालं तर ते त्यांनाच माहिती.
हां, हां, हां.
आणि लास्ट फिल्म मी जी असिस्टंट डिरेक्टर म्हणून काम केली ती होती धर्मवीर पार्ट वन.
हं. अच्छा, ग्रेट.
हा, म्हणजे प्रवीण तरडेंबरोबर मी काम केलं तेव्हा मी assistant.
हां. हो, हो, हो. ग्रेट.
So that was my last film.
हं, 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 हं. म्हणजे असिस्टंट डिरेक्टर म्हणून एक सात वर्षाचा तुझा प्रवास आहे आणि त्यानंतर आता तू दिग्दर्शक म्हणून पण.
सात वर्षाचा प्रवास आहे. हो हो. आणि ऍट the same time त्या सात वर्षात मी ऑडिशन देत होतो ऍज अ ऍक्टर म्हणून.
हां. अच्छा, अच्छा.
आणि मला नाटकं मिळाली दोन तीन चांगली चांगली.
हां. हां, हां.
एक इंग्लिश नाटक केलं, एक बाल नाटक पण मी केलं.
हं, हं.
सो माझे ऑडिशन्स चालू होते आणि इकडे <laughs> मी असिस्टंट पण होतो.
हं. हं, हं. अच्छा, ठीक आहे.
<laughs>
तर प्रेक्षकांना नक्कीच ही फिल्म आवडणार आहे. सोळा मेला सगळ्यांनी आवर्जून बघा. तर स्नेह, तू काय आवाहन करशील, लोकांनी का बघावी ही फिल्म?
तुम्हाला काहीतरी नवीन बघायचं असेल, काहीतरी फ्रेश बघायचं असेल, जे आपल्या मराठी सिनेमामध्ये कधी झालेलं नाहीये, जी एक कमर्शियालिटी आपण म्हणतो, कमर्शियल सिनेमा कसा असावा, तर तो एक पुरेपूर एक आउट एक फायनल प्रोडक्ट द्यायचा मी पूर्ण प्रयत्न केलाय की तुम्हाला तो आवडेल. आणि तुम्ही बिंदास या सिनेमाला हिंदी सिनेमांशी कम्पेअर करा, कुठल्याही सिनेमाशी कम्पेअर करा, कारण आपण कुठेच कमी पडायचं नाही हे माझं होतं एक मराठी हा सिनेमा बनवताना की यार आपण Marathi Cinema का पाठी पडायला पाहिजे, आपणही भले आपल्याकडे बजेट नसेल, जे काय असेल, बट दिलेल्या बजेटमध्ये मी सगळ्यात बेस्ट काय करू शकतो आणि तोडेच तोड आपण किती हिंदी सिनेमांना पण टक्कर देऊ शकतो, ह्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि I think I think you will like it. तुम्हाला खूप आवडेल, मजा येईल तुम्हाला, I can guarantee that.
सोळा मेला नक्की पहा Banjara.
सोळा मेला गाईज प्लीज. <laughs>
तर मंडळी, स्नेह पोंक्षेचा हा Banjara चित्रपट तुम्ही नक्की पहा. हा एपिसोड कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. अधिकाधिक लोकांपर्यंत हा एपिसोड पोहोचवा. एम एम सी न्यूज नेटवर्कला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.